तू काय म्हणालीस की भिकाऱ्यांना काय करू आपण, मदत मदत करू, बोलली की नाही? खरंय. मग मला काय म्हणायचंय की आता उद्या कीर्तनाला जाताना आजीला त्या आपण टिफिन देऊयात, पण तो तुझा टिफिन देऊयात. अगं असं का?
तुझा टिफिन
तूच तर म्हणाली मदत करायची, मग सुरुवात तुझ्यापासूनच करायला हवी ना.
नाही, तुझ्यापासून.
का? व्हेरी बॅड. फक्त हेल्प करायची, मग तुझा टिफिन का नाही द्यायचा?
अरे नका का, आपण बाहेरून नेऊ ना.
काय बाहेरून
बाहेरून खायला जाऊ, असं पिझ्झा वगैरे.
पिझ्झा वगैरे खाणार का ती आजी? हेल्प करायची तर आधी स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे ना.
अगं यार, जाऊ दे.
जाऊ दे काय, तुझा टिफिन देणार असशील तू तर मी उद्या त्या आजीला भाकरी भाजी बनवून देईन.
हा, मी नाही टिफिन देणार.
का?
मला नाही टिफिन द्यायचा.
मग तुला मनातून वाटतच नाही कोणाला मदत करायचं?
करायची पण बाहेरून खायला.
बाहेरून करायची म्हणजे घरातलं नाही द्यायचं का?
अरे बरं, तो काय माहिती नुसतं बाहेर का आपल्याला नको खायला?
आपल्याला आहे ना खायला,
मग मॉल मधून आणू ना.
मॉलमधून आणून द्यायचं
हा मॉल नाही आपल्याकडं, मग तिथून नेऊ ना.
आहे ना. अगं पण हेल्प करायची म्हणजे काय असतं, आपल्या घरातलं जे आहे तेच द्यायचं, जे आपण खातो तेच द्यायचं.
अरे खुडेगे, अगं खुडगे, मी टीव्ही मध्ये बघितलंय, हॉटेलमधून एक मुलगी एक मुलगानी ते हेल्प केले भिकाऱ्यांना.
तू मला सांग चिप्स,
हॉटेलमधून त्यांनी खायला आणलंय.
अगं पण प्रत्येक वेळेस एखाद्यांना मदत करायची असेल तर हॉटेलमधूनच आणण्याची गरज नाहीये, आपण घरातलं पण त्यांना देऊ शकतो.
अरे मग काय
चुकीचं दाखवतात टीव्ही मध्ये.
म्हणजे
हेल्प करायची पण हॉटेलमधून घेऊन हेल्प करायची हे चुकीचं आहे ना.
राहू दे, मग दे छोटासा टिफिन.
घरातलं पण तू देऊ शकतेस ना. जर जर आपण एखादी गोष्ट एक्स्ट्रा बनवली, एक्स्ट्रा भाकरी बनवली तरी पण ती आपण उरले ती पण देऊ शकतो ना त्या आजीला.
आई, तुम्ही टिफिन वापरत तो दे बरं.
काय काय खुश म्हणजे काय?
मी तर टिफिन वाप मी तर टिफिन नाही वापरत तो दे.
बरं ठीक आहे, चल एवढी तरी तयार झालीस हेल्प करायला.
हं? तो रेड रेड झाकर आहे आणि रेड छोटासा डब्बा आहे बघ, तो दे बस. तो कोणा ना वापरत
नाही वापरत,
मग ते देऊन टाक. पण मला नाही म्हणणार नको. तुला आवडतो तो?
ठीक आहे. एवढा नाही आवडत, आधी आवडायचा.
आता आवडतो?
आता दुसरा टिफिन आणलाय ना तुला, मग तो आवडतो मला. मग ठीक आहे, मग तो देऊयात.
आणि बाबांना तो आवडतो?
नाही
मग देऊन टाक.
ठीक आहे, मग त्या आजीला तो टिफिन देऊयात. खुश?
खुश.
नक्की?
नक्की.
आणि फक्त हॉटेलमधल्या वस्तू देऊन मदत नाही करत हा लोकांना, घरातल्या पण वस्तू देऊन मदत करतात.
हम्म.
समजलं का?
हा, ते काय वेडे.
समजलं का?
हा, ते वेडेत, आपण हुशार.
काय पुन्हा सांग.
ते वेडे.
ते वेडे आहेत आणि आपण <laughs> Very good girl.
हुशार.